आज आमचं जे सकाळचं जे सेशन झालं ते सकाळी PT होती. त्या PTमध्ये मास PT आम्ही घेतलेली आहे. त्यामध्ये एक कार्डिओ मतलब झुंबा डान्स पण आम्ही घेतला. तर त्यामध्ये मुलांचं एक्सरसाइजबरोबरच मनोरंजन पण छान झालं. आणि त्यानंतर नेक्स्ट जे सेशन होतं सर आमचं जे 10 वाजेपासून तर दुपारी 12:40पर्यंत, यामध्ये आम्ही मुलांना वेगवेगळ्या हाय राईजचं जे ट्रेनिंग दिलेलं आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने बिल्डिंगवरून कसं उतरलं जातं आणि वेगवेगळ्या स्टेप वगैरे शिकवल्या गेल्या. त्यामध्ये पण मुलांना एक याची कल्पना आली की बाय चान्स स्कूल कॉलेजमध्ये आग वगैरे लागल्यानंतर कोणत्याही प्रकारचे घाबरायचं नाही आणि मुलांना सुरक्षित कसं खाली घेऊन यायचं आहे, वरती कसं जायचं, बिल्डिंगवरती खाली कसं यायचं, ह्या पद्धतीचं ट्रेनिंग दिलं. त्यानंतर दुपारचं जे सेशन होतं आमचं 3 वाजता, 3 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजून 10 मिनटापर्यंत जे सेशन असतं दुपारचं, त्या सेशनमध्ये आम्ही जी आमची जी एक्झाम होणार आहे उद्या, ज्या आव्हान 2024ची जी एक्झाम होत आहे त्या एक्झामच्या तयारीसाठी आम्ही जे 2 क्लास चालवले आणि जे रिव्हिजन घेतलेले आम्ही पूर्ण, जे फर्स्ट दिवसापासून तर शेवटच्या आजच्या दिवसापर्यंत जे काही लेसन आम्ही चालवले तर त्यावर मुलांना प्रिपेअर केलेलं आहे. आणि एक लास्ट आत्ता जे की मुलं शेवटचे जे क्लास असतो आमचा तो थोडक्यात PTचा गेम पिरियड असतो, त्यामध्ये आम्ही आता मुलांचं एक इच्छुकतेने मनोरंजन क्लास ठेवलेला आहे आणि ते स्वतःहून पुढे येऊन कोणी गाणे कोणी डान्स करत आहे आणि अशा पद्धतीने आजचं सेशन थोड्याच वेळात समाप्त होत आहे. धन्यवाद.